नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आज जवळपास सोळा दिवस झाले. आज सोळावा दिवस आहे, ऑपरेशन अजून झालेलं नाही आहे. ई एस आय सीमध्ये चाललेला पूर्ण भोंगळ कारभार आहे मित्रांनो. आज मला बोलायची वेळ आणली कारण किरण नाकती सर जे shivsena चे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सपोर्ट केला आहे, नाही असं नाही, त्यांच्या सपोर्टमुळे बऱ्याचशा गोष्टी होत आहेत.
कार्यकर्ता.
त्यांनी इथं देखील ऑफिसमध्ये फोन केला, त्यांनी बोलल्यानंतर मग ह्या लोकांची धावपळ ओटीमध्ये चालू झाली. ओटी यांची पूर्ण गळते आणि त्या अशा ठिकाणी ऑपरेशन कशा पद्धतीने होणार?
पंधरा दिवस.
आज ते पंधरा दिवस झाला आज वाट बघतायत ते की आता कमी होईल, मग कमी होईल. आणि आता त्यांनी मला रेफर केलेलं आहे प्रायव्हेट हॉस्पिटल सिद्धिविनायक की तुम्हाला तिकडे पाठवू म्हणून उद्या. म्हणजे काय परिस्थिती ते आहे. जर आता ठीक आहे की मी मी एक आता शिंदे साहेबांपर्यंत पोचतोय किंवा त्यांच्यापर्यंत पोचण्याचा माझा प्रयत्न केला मी म्हणून माझी सुटका होते अशी परिस्थिती आहे. पण असं जर प्रत्येक पेशंटच्या बाबतीमध्ये घडत असेल तर किती शोकांतिका आहे, किती बेकार कंडिशन आहे आणि किती म्हणजे कशा पद्धतीने मला सांगा आता तुम्ही जर प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला किती त्रास होतो या गोष्टींचा. आज मला जर सोळा दिवस झालेत, कारण ऑपरेशन मी म्हणत नाही आहे की तुम्ही लगेचच ऑपरेशन घ्या किंवा काय तुमची ट्रीटमेंट वगैरे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तरी, पण जरा लिमिट पण आहे ना काहीतरी. आज म्हणजे जी गोष्ट चार दिवसात पाच दिवसामध्ये व्हायला पाहिजे तीच गोष्ट आज जवळपास मित्रांनो तब्बल सोळा दिवसानंतर होते. म्हणजे किती भयानक कारभार आहे हा सर्व हॉस्पिटलचा बघा. आणि आज आता ते किरण सर मागाशी बोलले, डॉक्टरांशी बोलले, तिथल्या डीनशी बोलले, सगळ्यांशी बोलल्यामुळे कसं झालं की सगळ्या गोष्टी त्यांनाही माहिती पडल्या. त्यांनी त्यांना सरळ सांगितलं की ओटीमध्ये पाणी वगैरे पा, पाणी वगैरे आ रहा है सर, इसके लिए हम लोग नहीं कर पा रहे, इसके लिए हम लोग को तकलीफ हो रही म्हणून. आता विचार करा की ही परिस्थिती जर ऑप ऑपरेशन थिएटरची असेल तर मग त्या पेशंटने काय करायला पाहिजे? आता इमर्जन्सीला पेशंट इमर्जन्सीला पेशंट आल्यानंतर काय करणार?
मग हॉस्पिटलची काय अवस्था आहे?
आता इथल्या हॉस्पिटलची जर मी तुम्हाला सगळी अवस्था दाखवली, दयनीय अवस्था, तर एकदम बेकार, पूर्ण प्लास्टर वगैरे सुद्धा पडलेलं आहे अर्ध.
शॉक होतात.
म्हणजे अशा परिस्थितीमध्ये पेशंट जगतायत, अशा परिस्थितीमध्ये पेशंटला हे केलं जातं. मग या ई एस आय सीचा फायदा काय? आज एवढ्या लोकांचे स्वतःचे पगारातून पैसे कटिंग होत आहेत. असं पण नाही आहे की बाबा आपण एकदमच फुकट सर्व्हिस घेतोय किंवा कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे. म्हणजे मला हे सगळं का बोलावं लागतंय, कारण आज मला जर सोळा दिवस त्रास भसो सहन करावा लागतो तर असे कितीतरी पेशंट येतात, प्रत्येकजण त्रास सहन करत असतो. आज सोळा दिवसानंतर ते पण मी हालचाली चालू केल्या म्हणून त्या लोकांना जाग आली, म्हणून त्यांनी मला रेफर तरी करतायत. पण त्याच्या अगोदरच्या परिस्थिती म्हणजे पेशंटची काय हालत झाली असेल वगैरे किंवा बाकीच्या पेशंटची काय हालत होत असेल, तर ह्या गोष्टी मित्रांनो समजण्यासारख्या आहेत मला.
टॉयलेटला जाता येत नाहीये म्हणे.
कारण कसं होतं की वॉशरूमला, टॉयलेटला वगैरे कुठेही जाता येत नाही, बेडवरून हलता येत नाही आणि अशा मुमेंटमध्ये जर अशा गोष्टी घडत असतील तर ते किती शोकांतिक आहे. कारण पेशंटच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचा त्रास नाही व्हायला पाहिजे आणि पेशंटला व्यवस्थित सगळ्या गोष्टींची ट्रीटमेंट मिळायला पाहिजे खरं.
कारण त्याचे स्वतः असं नाही आहे की बाबा त्याच्या प त्याच्या पगारातून तुम्ही पैसे कटिंग होत आहेत, सगळं काय होतं आहे. जर त्याचं जर काय चुकत असेल तरी गोष्ट वेगळी आहे. अरे पण त्या पेशंटचा काय त्रास आहे, म्हणजे पेशंटची काय चूक आहे मला सांगा तुम्ही. जर तुम्ही त्या पेशंटला जर तुम्ही जर सपोर्ट करत नसाल तर मग फायदा काय त्याचा? म्हणजे मी आता वरपर्यंत पोचलो म्हणून तुम्ही मला सपोर्ट करता असा त्याचा अर्थ होतो. बाकीच्या पेशंटचं पण बघितलं पाहिजे. असं नाही आहे की मी माझ्या एकट्यापुरतं बोलायला पाहिजे किंवा काय. तर असो, आता मला उद्या त्या लोकांनी रेफर काय तर करायचं त्यांचं चाललं आहे वगैरे, हालचाली त्यांच्या त्यांनी चालू केलेत.
जर नाहीच केलं तर पुन्हा मी आवाज करेल.
फक्त ते पुन्हा मी नाही केलं तर मी परत मी परत आवाज उठवणार किंवा शिंदे साहेबांच्या इथे मी बोलणार आहे जे काय आहे ते. आणि तिथून साहेबांच्या इथून पूर्ण सगळ्यांचं सपोर्ट आहे, नाही असं नाही. ते लोक म्हणजे कसं होतं आहे की भले ते बाकीच्या गोष्टींना सपोर्ट नाही करणार, पण मेन ट्रीटमेंटसाठी ज्या गोष्टी आहेत ते बोलले. सकाळी पण किरण नागती सर स्वतः बोलले आणि डॉक्टरांशी त्यांनी म्हणजे व्यवस्थित त्यांनी चर्चा केली. असं नाही आहे की उगाच काहीतरी उद्धट वगैरे बोलले असं पण नाही. एकदम छान पद्धतीने त्यांनी त्यांना समजवलं किंवा बोलले ते. पण ते बोलले की आज सोळा दिवस झाले पेशंटला आणि जर सोळा दिवसामध्ये तुम्ही जर ट्रीटमेंट करत नसाल तर खूप शोकांतिका व्यक्त करण्यासारखी गोष्ट आहे आणि भयानक परिस्थिती आहे.
भयानक परिस्थिती आहे.
कारण ते स्वतः बोलले या गोष्टी आणि त्यांनी स्वतः सांगितलं की जर तुमच्याकडून नसेल होत तर तुम्ही तुमचं काय असेल ते रेफर वगैरे तुम्ही करून घ्या ना, तुम्ही कशाला उगाचच पेशंटला त्रास देताय वगैरे. मग त्यांनी सांगितल्यानंतर आता त्यांच्या हालचाली चालू झाल्या. नंतर त्यांनी येऊन ओटी चेक केली. ओटीमध्ये पाणी पाणी टप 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 गळतं आहे. जर का चो जर का समजा वरून एखादा ठेम त्यावेळेला ऑपरेशनच्या वेळेला जर पडला किंवा काय प्रॉब्लेम झाला, आज जर ते इन्फेक्शन झालं तर ते किती भयानक गोष्ट आहे ती.
रिकव्हरी काहीच नाही ओटीची.
म्हणजे माझ्याबद्दलच बोलतो अशातला भाग नाही, तर प्रत्येक पेशंटसाठी हीच गोष्ट आहे. तर ते थोडंसं ऐकण्यासारखं आहे, कारण एवढा भोंगळ कारभार आणि हे सगळं चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टी एक पेशंटला जर तुम्ही जर घेताय आतमध्ये तर तुम्ही त्याच्या अगोदरच्या बाकीच्या गोष्टी तुमच्या क्लिअर आहेत की नाही हेही बघत जावा. कारण तो पेशंट आहे, ते काय एखादं जनावर किंवा कुठलं तर कुठली तरी एखादी गोष्ट नाही आहे की बाबा आणला आणि त्याला डायरेक्टली तिथं उभा केला. कारण पेशंटवरच जर तुम्ही अशा पद्धतीने जर एकतर तो आला आहे तो पहिलाच ऑलरेडी फ्रॅक्चर वगैरे होऊन आलेला असतो आणि वरून जर तुम्ही जर त्याला जर तेवढा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर ते खूप चुकीच्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, मला हे सर्वांना सांगायचं होतं, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ मला पोहोचवायचा होता. जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, कारण हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचला तर बाकीच्या गोष्टी लवकर लवकर होतील.
तरी हे kamgar hospital सगळ्या लोकांना कळेल.
kamgar hospital जे आहे ई एस आय सी मुलुंडचं, ते जेवढ्या छान पद्धतीने बनवता येईल तेवढं बनलं पाहिजे, कारण लोकांना सेव सेवेची गरज आहे.
दाखवतायत चांगलं चांगलं.
आणि डॉक्टर पण छान आहेत, असं नाही आहे की जे नामदेव डॉ नामदेव डॉक्टर साहेब म्हणून जे आहेत ह्याच्यावरती फ्रॅक्चरवरती वगैरे, तर ते खूप छान पद्धतीने ट्रीटमेंट लोकांची करतात, नाही असं नाही. म्हणजे शेवटी कसं त्यांच्याही चुका नाही आहेत हे आपल्याला दिसून येते, पण जे काही चाललं आहे ना हे एकदम कसं आहे की धीम्या गतीने किंवा ज्या पद्धतीने हां कमिटी वगैरे जे आहे ते बरोबर नाही आहे, कारण ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने नाही होत आहे हे सगळं.
कमिटी बरोबर नाही ते.
चा थोडंसं जरा त्या लोकांनी लक्ष दिलं की बरोबर होईल सगळं, पण मुद्दाम न लक्ष कानाडोळा करतात आणि पेशंटकडं दुर्लक्ष केलं जातं.
लक्ष दिलं जात नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त शेअर करता तेवढा शेअर करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ प्रत्येकाकडे पोहोचला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं होतं. धन्यवाद.